हे बघ, हळद मीठ टाकीते आता. हा, आता धुवून घेतलंय. आता हळद टाकीते, मीठ टाकीते. मीठ टाकू का? टाकू का याच्यात? हे बघ, मीठ टाकीते. मीठ टाकलं आता. आता आलं लसूण फोडणी टाकू. बरं, आलं आणि लसूण टाकीते. आलं आणि लसूण, हळद टाकीते. आता हळद हळद टाकली. हे टाकीते ना. टाकू का? आता मटण टाकीते शिजत. टाकू का? टाकू का? हे बघ, टाकीते. मटण टाकलं शिजत. टाकू का पाणी? हे बाय, खोबरं परतून घेतो, तळून घेते. कांदे तळून घेते, हरभऱ्याची डाळ भाजून घेते, बाजरी भाजून घेते, आलं तळून घेते, लसूण तळून घेते, कोथिंबीर तळून घेते आणि मग मटण करतो. तवर अजून शिजत आहे. मसाला वाटून घेतला, वाटून घेतला आता.
वाटून घेऊन.
आता वाटायचा, आता वाटून आणतो. आणि मसाला मटण मसाला टाकीते, परतून घेते. आता मसाला टाकीते, ते परतून घेते. मटण टाकीते. आता त्याला उकळी आली, हे टाकून देते. देऊ का टाकून? टाकू का?
हा हा.
हे बाय, एवढं टाकलं आता. का हात हाटी दे. आता कालवून घेतलं. अजून पाणी टाकायचं. आता उकळी येऊन दे चांगली. टाकीते. मीठ टाकू का? हे बाय, टाकीते मीठ.